त्यामुळं राष्ट्रवादीवाल्यांची फिरलेली आहे डोकी. त्यामुळं राष्ट्रवादीवाल्यांची फिरलेली आहे डोकी. आपले शशीकांत शिंदे निवडणुकीला उभे राहून फसले. शशीकांत शिंदे निवडणुकीला उभे राहून फसले, कारण निवडून येणार आहेत उदयनराजे भोसले. शिंदेची भानगड पाहून वाशीचे लोक हसले. शिंदेची भानगड पाहून वाशीचे लोक हसले आणि उदयनराजे लोकसभेत जाऊन बसले. ही निवडणूक जी आहे ती या ठिकाणी चंद्रकांत बावनकुळे साहेब आहेत, धीरेंद्र महाराज आहेत, शंभूराजे देसाई आहेत, धैर्यशील कदम आहेत, बाकीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, नेते उपस्थित आहेत. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी झालेली आहे उदयनराजे आणि धीरेंद्र महाराजांची एकी. साताऱ्यामध्ये झालेली आहे उदयनराजे आणि धीरेंद्र महाराजांची एकी, त्यामुळं राष्ट्रवादीवाल्यांची फिरलेली आहे डोकी.